जातीगत जनगणना अनेक कारणामुळे महत्त्वाची आहे. ती सामाजिक न्याय आणि समानतेसाठी आवश्यक मानली जाते. अनेक जाती समूह गरिबीत आहेत. त्यांना पुरेसे शिक्षण मिळत नाही. त्यांच्याकडे जमिनी नाहीत. त्यांचे उत्पन्न खूप कमी आहे. जातीगत जनगणनेमुळे याची नेमकी आकडेवारी मिळेल. कोणत्या जातीला किती मदत हवी आहे हे सरकारला कळेल. उदाहरणार्थ, एखाद्या विशिष्ट जातीतील मुलांचे शाळेतील गळतीचे प्रमाण जास्त असू शकते. यामुळे जनगणनेमुळे हे समोर येईल. त्यांच्यासाठी विशिष्ट योजना राबवता येतील. लक्षाधीत धोरणे आणि योजनांसाठी काम करता येईल. सरकार विविध कल्याणकारी योजना राबवत असते. या योजनांचा लाभ गरजूपर्यंत पोहोचवावा लागतो. जातीगत आकडेवारीमुळे हे शक्य होते. उदाहरणार्थ, पंतप्रधान आवास योजना अंतर्गत घरे दिली जातात. कोणत्या जातीतील लोकांना किती घरांची गरज आहे हे कळेल. शिक्षण योजना, कोणत्या जातीतील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जास्त मदत लागेल हे सुद्धा कळू शकते. त्यामुळे योजना अधिक प्रभावी होतील. आरक्षण धोरणांची प्रभावी अंमलबजावणी सुद्धा होऊ शकते. भारतात अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीयांना आरक्षण दिले जाते. हे आरक्षण शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये लागू आहे. आजचे ओबीसी आरक्षण एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार आधारित आहे. तेव्हाच्या आकडेवारीनुसार ओबीसी लोकसंख्या निश्चित केली जाते. आता लोकसंख्या खूप बदललेली आहे. जातीगत जनगणनेमुळे ओबीसींची नेमकी संख्या कळेल. आरक्षणाची टक्केवारी योग्य आहे का हे तपासता येईल. क्रिमी लेयर ओळखण्यास मदत होईल. क्रिमी लेयर म्हणजे आरक्षणाचा लाभ घेऊ नये इतके आर्थिकदृष्ट्या सक्षम लोक. खऱ्या गरजूंना आरक्षणाचा लाभ मिळेल आणि संसाधनांचे न्यायपूर्ण वाटप सुद्धा होऊ शकेल. सरकारकडे विकासासाठी मर्यादित संसाधने असतात. या संसाधनांमध्ये वाटप न्यायपूर्ण असावे लागते. जातीगत आकडेवारीमुळे हे वाटप अधिक चांगले होते. उदाहरणार्थ, ग्रामीण भागातील शाळा बांधणे. कोणत्या जातीत मुले जास्त आहेत हे कळल्यास शाळांची सोय योग्य प्रकारे करता येईल. पाण्याच्या योजना, कोणत्या वस्तीत पाण्याची जास्त गरज आहे हे कळेल. ऐतिहासिक भेदभावाचे निराकरण करता येईल. भारतात जाती व्यवस्थेमुळे अनेकांना खूप त्रास सहन करावा लागला आहे. काही जातींना शिक्षण आणि नोकरीपासून दूर ठेवले गेले. त्यांच्यावर सामाजिक अन्याय झाले. आजही त्यांचे दुष्परिणाम अनेक कुटुंबामध्ये दिसतात. जातीगत जनगणनेमुळे या विषमतेची सध्याची स्थिती कळेल. या ऐतिहासिक चुका सुधारण्यासाठी नवीन धोरणे बनवता येतील. उदाहरणार्थ, दलित आणि आदिवासी समुदायामध्ये आजही शिक्षणाचे प्रमाण कमी आहे. जनगणनेमुळे हे अधिक स्पष्ट होईल. लोकशाहीत प्रत्येकाला समान प्रतिनिधित्व मिळायला हवे. राजकीय पक्ष आणि सरकारी संस्थांमध्ये विविध जातींचे प्रतिनिधित्व आवश्यक आहे. जातीगत आकडेवारीमुळे कोणत्या जातीला किती प्रतिनिधित्व मिळाले आहे हे कळेल. जर प्रतिनिधित्व कमी असेल तर ते वाढवण्यासाठी पावले उचलता येतील. ग्रामपंचायतीपासून ते संसदेपर्यंत कोणत्या जातीचे किती लोकप्रतिनिधी आहेत हे कळेल. जातीगत जनगणनेचा विरोध का होतो हे सुद्धा जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. जातीगत जनगणनेला काही लोकांचा विरोध आहे. आता त्यांची कारणे ही पुढील प्रमाणे आहेत. काही लोकांचे म्हणणे आहे की जातीगत जनगणनेमुळे समाजात जातीय भावना वाढतील, जाती आधारित राजकारण वाढेल, लोकांना आम्ही या जातीचे अशी ओळख अधिक ठळक होईल, यामुळे सामाजिक सलोखा बिघडू शकतो.
भारतात हजारो जाती आणि उपजाती आहेत. त्यांची अचूक नोंद करणे खूप अवघड काम आहे. अनेक लोकांच्या जातीच्या नोंदी जुन्या असतात. काही लोक आपली जात चुकीची नोंदवू शकतात. यामुळे आकडेवारी चुकीची होऊ शकते. प्रत्येक व्यक्तीची जात नोंदवणे म्हणजे त्याच्या गोपनीयतेला धक्का पोहोचवणे आहे. माहिती कशी वापरली जाईल याची चिंता अनेकांना वाटते. माहितीचा गैरवापर होण्याची भीती असते. त्याचा विकास कामावरती परिणाम देखील होऊ शकतो. काही लोकांचे म्हणणे आहे की जातीवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी विकास कामावरती लक्ष केंद्रित करावे. गरिबी, शिक्षण आणि आरोग्याच्या समस्या जातीनिरपेक्ष सोडवाव्यात. जातीगत जनगणना ही केवळ राजकीय स्वार्थासाठी केली जाते असे देखील काहींचे म्हणणे आहे. जातीगत जनगणनेचे काही प्रमुख फायदे सुद्धा आहेत. उदाहरणार्थ बिहारमधील जातीगत जनगणना. बिहार सरकारने अलीकडे जातीगत जनगणना केली. या जनगणनेतून अनेक महत्त्वाचे आकडे समोर आले आहेत. सर्वाधिक लोकसंख्या ओबीसी आणि अत्यंत मागासवर्गीय अर्थात ईबीसी यांची आहे असे दिसले. त्यामुळे राज्य सरकारने आरक्षणाची टक्केवारी वाढवली. हा निर्णय या आकडेवारीवर आधारित होता. हे दाखवते की जातीगत जनगणना धोरणात्मक निर्णयांसाठी कशी उपयुक्त ठरते. उदाहरणार्थ शिक्षणातील असमानता. एखाद्या राज्यातील मागासलेल्या जातीतील मुलांचे शिक्षण अर्धवट सोडण्याचे जास्त प्रमाण असू शकते. जातीगत जनगणनेमुळे हे आकडे समोर येतील. सरकार त्यांच्यासाठी विशेष शिष्यवृत्तीची योजना सुरू करू शकेल किंवा निवासी शाळांची सोय करू शकेल. शिक्षणाचे प्रमाण वाढवेल. उदाहरणार्थ आरोग्य सेवांचा अभाव. एखाद्या दुर्गम भागातील विशिष्ट जातीला आरोग्य सेवा मिळत नसतील, यामुळे त्यांचे आरोग्य खालावलेले असेल. जनगणनेतून ही माहिती मिळाल्यास त्या भागात आरोग्य केंद्रे सुरू केली जातील, वैद्यकीय पथके पाठवली जातील. उदाहरणार्थ उद्योजकता आणि रोजगार सुद्धा. काही जातीमध्ये उद्योजकतेचे प्रमाण खूप कमी असू शकते. त्यांच्याकडे पुरेसे भांडवल नसेल. जातीगत जनगणनेमुळे हे समोर येऊ शकते. सरकार त्यांच्यासाठी कर्ज योजना आणि कौशल्य विकास कार्यक्रम करू शकेल, जेणेकरून त्यांना रोजगार मिळणे किंवा ते स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतील. यातून येणारे निष्कर्ष काहीशा प्रमाणात आहेत की जातीगत जनगणना हा एक संवेदनशील आणि गुंतागुंतीचा विषय आहे. त्याचे फायदे, त्याचे तोटे दोन्ही आहेत. जे लोक या जनगणनेचे समर्थन करतात त्यांचे म्हणणे आहे की यामुळे सामाजिक न्याय मिळेल, दुर्बल घटकांना त्यांचे हक्क मिळतील. ज्यांना विरोध आहे त्यांना वाटते की यामुळे समाजात जातीय फूट पडेल. असे असले तरी सामाजिक आणि आर्थिक विषमता दूर करण्यासाठी अचूक आकडेवारीची गरज आहे. ही आकडेवारी जातीगत जनगणनेतून मिळू शकते. त्यामुळे देशाच्या विकासासाठी आणि समानतेसाठी जातीगत जनगणना महत्त्वपूर्ण ठरू शकते. मात्र ती योग्य प्रकारे आणि पारदर्शक पद्धतीने होणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याचा फायदा खऱ्या अर्थाने गरजूपर्यंत पोहोचेल आणि देशाचा सर्वांगीण विकास होईल.